नमस्कार मित्रांनो, Tech Education या यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे. बघा, मुख्यमंत्री माझी सुंदर शाळा टू पॉईंट ओ आता सुरू होणार आहे, नवीन उपक्रम. म्हणजे मागच्या वर्षी जे मुख्यमंत्री माझी सुंदर शाळा हा उपक्रम राबवला तो चांगल्या प्रकारे यशस्वी झाला असं शासनाला शासनाचं म्हणणं आहे. आणि आता त्यानंतर त्यांनी तर टप्पा क्रमांक दोनसुद्धा आता चालू केलेला आहे. आता टप्पा क्रमांक दोनमध्ये काय बदल आहेत, कुठले निकष आहेत, गुण किती, सविस्तर एक परिपत्रक आलं आहे. आता त्यासंबंधी एक महत्त्वाची माहिती माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर शेवटी आवडला तर लाईक करायला काही कसर करू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला.
तर बघा, मुख्यमंत्री माझी शाळाचा ऑगस्टमध्ये दुसरा टप्पा, म्हणजे ऑगस्ट महिन्यापासून आता दुसऱ्या टप्प्याला सुरुवात होणार आहे. शालेय शिक्षण आणि क्रीडा विभागाची माहिती. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानाच्या दुसऱ्या टप्प्याची सुरुवात पाच ऑगस्ट रोजी करण्यात येणार आहे. हे अभियान चार सप्टेंबर रोजी एक महिन्याच्या कालावधीत पूर्ण होईल. म्हणजे याचा कालावधी राहील एक महिना आणि पाच ऑगस्टला सुरुवात होऊन ते चार सप्टेंबरपर्यंत चालणार आहे, अशी माहिती शालेय शिक्षण आणि क्रीडा विभागाने दिली आहे. राज्य सरकारने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श शाळा योजनेअंतर्गत एक जानेवारी ते पंधरा फेब्रुवारी दरम्यान मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानाचा पहिला टप्पा राबवला. पहिल्या टप्प्यात दोन कोटी विद्यार्थी या अभियानात सहभागी झाले झाल्यामुळे काही उपक्रमाची नोंद गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये सुद्धा झाली. राज्यातील सर्व माध्यमाच्या शाळांमधील शिक्षक, पालक, विद्यार्थी, माजी विद्यार्थी यांच्यात शाळेसाठी उत्तरदायित्वाची भावना निर्माण व्हावी यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या संकल्पनेतून हे अभियान राबवण्यात येत आहे. बघा, आता याचं गुण कसं आहे तर पायाभूत सुविधा असेल तर तेहतीस गुण आहेत, शासन ध्येय धोरण अंमलबजावणी असेल तर चौऱ्याहत्तर गुण आहेत आणि शैक्षणिक संपादन जर असेल तर त्रेचाळीस गुण आहे. असं एकूण शंभर असं एकूण हे गुणांचं मूल्यांकन आहे. त्यानंतर तीन स्तरावर होते अंमलबजावणी. राज्यातून कचऱ्याबाबतच्या निष्काळजीपणाची सवय मोडून काढणं, राष्ट्रप्रेम व राष्ट्रीय एकात्मता याबाबत विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करणं, विद्यार्थ्याच्या अंगभूत गुणांना प्रोत्साहन देऊन त्यांच्या व्यक्तिमत्वाचे जडणघडण करणे हे देखील अभियानाचे प्रमुख उद्दिष्ट आहेत. प्रत्येक स्तरावरील विजेता या दोन्ही वर्गवारीसाठी स्वतंत्रपणे निवडण्यात येईल. हे अभियान बृहन्मुंबई महानगरपालिका कार्यक्षेत्र, वर्ग अ व वर्ग ब च्या महानगरपालिकेचे कार्यक्षेत्र आणि उर्वरित महाराष्ट्राच्या झेडपी शाळा अशा तीन स्तरावर राबवण्यात येणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.